सज्जनाचा आव आणतायत. ती दोन उदाहरणं मी तुमच्या समोर ठेवली. एक या खेडेकर प्रकरण हे का आम्ही चालवलं नाही, महाराष्ट्रात प्रकरण हे गाजतंय आणि या प्रकरणात त्यांनी जे काही व्यवहार केले त्याला पूर्णपणे पाठिंबा त्यांच्या सगळ्या व्यवहाराचा हे एन डी टी व्हीवर उल्लेख ह्या आमच्या केसरकर साहेबांचा या ठिकाणी केलेला आहे. याचा खुलासा ते करणार आहेत का? दुसरा विषय जो त्यांच्या खात्यातला सत्तर कोटी रुपयातले वीस कोटीचं सामान झालं, निविदा कुठल्या पूर्ण नाहीत, हे माझं म्हणणं नाही आहे, हे साम टीव्हीवर सगळे त्या ठिकाणी दाखवले, मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ दाखवला. शेवटी त्या खात्याचा जो प्रमुख असतो ही त्याची नैतिक जबाबदारी असते की एक तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, एक तर ह्या गोष्टीचा योग्य तो खुलासा त्या ठिकाणी केला पाहिजे. आज काय होतंय की निवडणूक जवळ आल्यानंतर तीन पंचतारांकित हॉटेल येणार, आरोंद्याचा विकास शंभर कोटीची जेटी त्या, याचा प्रकल्प त्या ठिकाणी आणणार, बांद्यामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी आता मोपा एअरपोर्ट असल्यामुळे त्या ठिकाणी करणार. अरे पंधरा वर्ष तुम्हाला झाली इकडे नेतृत्व करताय, त्यातले आठ वर्ष तुम्ही मंत्री आहेत, एक काम तुम्ही लोकांना दाखवण्यासारखं सांगा, एक काम की बाबा हे मी या ठिकाणी केलंय. आज सांगा, जो मल्टीपर्पजचा जे हॉस्पिटल आहे हे सात वर्षापूर्वी भूमिपूजन झालंय. एस टी स्टँड तुमच्या समोर आहे, त्याचं सात वर्षापूर्वी भूमिपूजन झालं, त्याची उत्तरं तुम्ही देऊ शकलात नाही आणि ताजच्या गोष्टी बोलताय. आमचा ताजला हॉटेलला विरोध नाही, आजही सांगतो, पण वेळागरच्या मंडळींनी जो ताजच्या प्रकल्पामध्ये जी जागा त्यांची येते ती सोडावी अशा प्रकारची विनंती केली आहे. पहिल्यांदा एकोणचाळीस सर्वे नंबरची जागा सोडली, ही जागा जरी सोडली तरी ताजला एकशे वीस एकरपेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी राहते. म्हणून स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा त्यांनी पैसे कुठले घेतलेले नाहीत. मी त्या गोष्टीचं मी स्वागतच करतो. ताज यायला पाहिजे, सिदादी गोवा यायला पाहिजे, सगळी मोठी हॉटेल या ठिकाणी यायला पाहिजे, तरच आपला विकास होणार आहे. पण त्याचबरोबर स्थानिकांना विस्थापित त्या ठिकाणी करता कामा नये अशा प्रकारची त्यांची भावना, माझी भावना तीच आहे. आणि म्हणून मी ज्यावेळी आता यांनी सांगितलं की मुख्यमंत्री येणार, यांनी सांगितलं की गिरीश महाजन येणार, यांनी सगळे घोषणा केलेली आहे केसरकर साहेबांनी. मी माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गिरीश महाजन साहेबांना, माननीय देवेंद्रींना मी त्यांना सांगणार, पहिल्यांदा आमच्या लोकांना भेटा, त्यांचा जो त्या ठिकाणचं जे म्हणणं आहे ते पण तुम्ही ऐकून घ्या. त्यांचा प्रकल्पाला विरोध नाही आहे. आणि आम्हाला ह्या सिंधुदुर्गवासियांना, ह्या विधानसभेतल्या लोकांना आम्हाला सवय झाली आहे की निवडणूक आली दोन महिन्यावर की वेगवेगळ्या घोषणा त्या ठिकाणी करायचा, जसा चष्म्याचा कारखाना केला, जसा सेटअप बॉक्सचा याचा केला, तशी जी घोषणा आहे. आज जर सात सात वर्ष एखादा प्रकल्प त्या ठिकाणी भूमिपूजन होऊन होत नसेल तर लोकांनी विश्वास कसा ठेवायचा?
तिसरा अजून एक त्यांनी तो जे सांगितलंय की सी वर्ल्ड रेडी द्यायला पाहिजे. आज रेडीत तुम्ही मायनिंग आणलं, आज रेडीत त्या ठिकाणी जागा जी तुम्ही उषा इस्पातची सांगितली ती जागा कुठल्या तरी दुसऱ्या उद्योजकाने घेतली. कसं आणणार सी वर्ल्ड तुम्ही? काहीतरी लोकांना उद्या सांगितलं पाहिजे रेडीतल्या लोकांना की वा ना ही या ठिकाणी जागा आहे, जागा अधिग्रहित केली का, जागा तुम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतली का? ती न घेता दोन महिन्यात निवडणूक आहे म्हणून रोज त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा करायच्या आणि छापून आणून लोकांची दिशाभूल करायची. आज लोक इथली फसणार नाहीत. लोकांनी ठरवलेलं आहे की तुमचं डिपॉझिट घालवायचं, इकडचं दीपक केसरकरांचं डिपॉझिट घालवायचं. आता लोक फसणार नाहीत. तुम्ही कुठली या ठिकाणी आरोग्याची सोय केली नाही, तुम्ही कुठे नोकरीची सोय या ठिकाणी केली नाही आणि लोकांनी ठरवलंय आता तुम्हाला जर्मनीला पाठवायचं. तुम्ही रोज किती लोकांशी खोटं बोलताय. आज रोज तुम्ही त्या ठिकाणी वेगळे, आणि तुम्ही आता सांगताय की मी प्रॉपर्टी विकणार. प्रॉपर्टी काय विकणार तुम्ही? तुम्ही तिसरं हॉटेल जे सांगताय ना, तर तुमचा जे आर्किटेक्ट आरोंद्यामध्ये जे दी फन म्हणून जे हॉटेल आहे ते तुमचंच हॉटेल येतंय असं मला माझ्याकडे माहिती आहे. दी फन नावाची एक चेन आहे. तुम्ही आरोंद्यासाठी आणि आंबोलीसाठी त्याच्याशी बोलणी केली माहिती आहे ना, सांगा ना तुम्ही. माझं मला एक चांगलं मराठी माणूस जर आपला पुढे येतो तर मला अभिमान आहे, पण मी प्रॉपर्टी विकतो प्रॉपर्टी विकतो दर निवडणुकीला जे तुम्ही लोकांच्या समोर रडगा नाही, लोकांना तर नवीन नाही आहे, लोकांना ही सवय झाली आहे. त्यामुळे नवीन काहीतरी सांगा की जे या ठिकाणी होणार आहे प्रत्यक्षात बुवा नाही हे आम्ही सीवर्ल्ड करणार नाही बुवा, आम्ही ह्या प्रकारचा विकास करणार. हाऊस बोटी ह्याच्यापूर्वी तुम्ही आणले नाहीत, कुठे गेले हाऊस बोटी द्या? कसला शाश्वत विकास करणार? तुमचं वय काय आज? पंधरा वर्षात तुम्हाला जे जमलं नाही, आठ वर्ष मंत्री असताना तुम्हाला जमलं नाही, आता कसला विकास करणार आहे? आता विकास करा तुम्ही निवडून येणार आहात का? आणि तुझी जे लोकांवर तुम्ही जे आरोप करताय, माझ्यावर काहीतरी एक आरोप केला, माझं त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही सत्तेत आहे ना, तुम्ही मंत्री आहे ना, चल करा तक्रार, चला मी राजकारण सोडतो तुम्ही तरी सोडा, माझा कुठलाही कॉन्ट्रॅक्ट संबंध आहे तर. पण तुम्ही जर अशाच प्रकारे लोकांची दिशाभूल करत राहिला तर मी ज्यावेळी बोलेन त्यामुळे तुम्हाला पळताभुई थोडी करेन, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही सज्जनपणाचा आव आणू नका. उद्या मग पण म्हणा संस्कार, सावंतवाडीचे संस्कार, तुम्ही सावंतवाडीत राहिलात कुठे? तुम्ही तर आता चाकरमानी झालात. तुम्ही निवडणुकीचा काळ सोडून सांगा या पंधरा वीस वर्षात सावंतवाडीत दोन दिवस मी राहिलोय, सांगा तुम्ही, माझं चॅलेंज आहे तुम्हाला. आणि जे उद्या माझ्या प्रेसवर तुमचे जे सगळे पगारी नोकर प्रेस घेतील ना, त्यांनाही सांगा किती दिवस तुम्ही सावंतवाडीत असता ते.
त्यामुळे माझी एकच या निमित्ताने विनंती आहे की तुम्ही मला बोलायला लावू नका. आज चांगला दिवस आहे, मी बोलणार नव्हतो, कारण आज देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे, आदरणीय अजित पवार साहेब यांचा वाढदिवस आहे. मी मनापासून या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला जर काय विचारायचं असेल विचारू शकता.